जेव्हा जेव्हा माझ्या आयुष्यात बाबासाहेब वेगवेगळ्या माध्यमातून ऐकण्यात आले, वाचण्यात आले, त्या प्रत्येक वेळी त्यांनी मला जगण्याची विवेकी जाणीव दिली, माणूसपणाची सशक्त भाषा शिकवली आणि माझ्या व्यक्ती स्वातंत्र्याला आणि विचार स्वातंत्र्याला बुलंद असा आवाज दिला. खरं तर माझ्या आयुष्यात बाबासाहेबांचं येणं म्हणजे माझ्यासाठी माझी मलाच नव्याने ओळख करून देण्यासारखं आहे. म्हणजे माझ्यात हळूहळू रुजत जाणारा संयम, आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टींकडे बघण्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन आणि समाजाला आपण माणूस म्हणून काय देणं लागतो याची समज मला बाबासाहेबांमुळे शिकायला मिळाली. माझ्यासारख्या शेकडो स्त्रियांना फक्त म्हणजे जिवंतपणाचं नाही तर जगण्याचं सूत्र बाबासाहेबांनी शिकवलं.
Zee 24 taas.